दिवसा घरफोडी करणाऱ्या मध्यप्रदेश येथील टोळीस सात वर्ष कारावास आणि दोन हजार रुपये दंड सुनावण्यात आला.
बार्शी शहर पोलीस ठाणे इथं दाखल दिवसा घरफोडी चोरीच्या गुन्ह्याची उकल करून मध्यप्रदेश येथून रेकॉर्डवरील सराईत आरोपींना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आले होते. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर, नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन मनसावाले, प्रकाश कारडकर, अक्षय डोंगरे, अक्षय दळवी, अनिश शेख, चालक समीर शेख, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी करून गुन्ह्यातील मुद्देमाल आणि तांत्रिक पुरावा, सीसीटीव्ही फुटेज आदी हस्तगत करून आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या गुन्ह्यातील आरोपींना एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली होती. तेव्हापासून सर्व आरोपी हे अद्यापपर्यंत न्यायालयीन कोठडीतच होते. पवन उर्फ भुरा रामदास आर्य वय अडोतीस वर्ष, मनोज कुमार ठाकूरदास आर्य वय बत्तीस वर्ष, देवेंद्र उर्फ राज रामलाल गुर्जर वय सदोतीस वर्ष, दीपेंद्र सिंग उर्फ चिंटू विजयसिंग राठोर वय एक्केचाळीस वर्ष यांना शिक्षा आणि दंड सुनावण्यात आला. पवन उर्फ भुरा रामदास आर्य या सात वर्ष कारावास आणि दोन हजार रुपये दंड, मनोज कुमार ठाकूरदास आर्य वय बत्तीस पाच वर्ष कारावास दोन हजार दंड, देवेंद्र उर्फ राज रामलाल गुर्जर वय सदोतीस वर्ष यास पाच वर्ष कारावास आणि दोन हजार रुपये दंड, तर दीपेंद्र सिंग उर्फ चिंटू विजयसिंग राठोड वय एक्केचाळीस या सात वर्ष कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. सदर आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर यांनी सबळ पुरावा गोळा करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलं होतं. यावेळी आरोपींकडून एकूण सात घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली होती. ही कामगिरी पोलीस निरीक्षक सुहास जगताप, पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर, नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन मनसावाले, प्रकाश कारडकर, अक्षय डोंगरे, अक्षय दळवी, अनिश शेख, समीर शेख आदींनी बजावले.